बोधेगाव खून प्रकरणी पोलिसांकडून मुख्य आरोपीला अटक. बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदीरातील सेवेकराची केली होती हत्या. धडापासून शिर वेगळे करून केली होती निर्घृण हत्या. अवघ्या एकाच आठवड्यात पोलिसांकडून आरोपीला अटक. खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या आरोपीस शेवगाव पोलिसांनी केले गजाआड. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिराचे मुख्य पुजारी एकनाथ भानुदास घोरतळे यांच्या खबरीवरून पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामे नामदेव रामा दहातोंडे वय एकाहत्तर वर्ष राहणार नागलवाडी हे मिसिंग झालेबाबत दिनांक सव्वीस जानेवारी रोजी शेवगाव पोलीस स्टेशनला मिसिंगप्रमाणे फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर मिसिंग तपासादरम्यान दिनांक तीस जानेवारी रोजी पहिलवान बाबा मंदिराचे पाठीमागे असलेल्या सुशीलाबाई पाटीलबा तांबे यांच्या मालकीच्या विहिरीमध्ये एक मुंडके तरंगताना दिसले. सदर मुंडके हे मिसिंगमधील व्यक्ती नामदेव दहातोंडे यांचा मुलगा गौतम नामदेव दहातोंडे व मिसिंग खबर देणारे एकनाथ भानुदास घोरतळे यांना दाखवले असता त्यांनी ते ओळखले आहे. त्यावरूनच शेवगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर तपासामध्ये दिनांक एकतीस जानेवारी रोजी यातील मयताचे उर्वरित शरीर एका कोरड्या विहिरीमध्ये पुरलेल्या स्थितीत मिळून आले. सदरचे धड हे मयताचे नातेवाईकांनी पाहून ते मिसिंग इसम नामदेव रामा दहातोंडे यांचेच असल्याचे ओळखले. त्यानुसार गौतम नामदेव दहातोंडे वय बत्तीस वर्ष राहणार नागलवाडी यांच्या फिर्यादीवरून दिनांक एकतीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून वेगवेगळी दोन पथके बोधेगाव आणि बालमटाकळी भागात रवाना केली होती. याच दरम्यान तपास चालू असताना गोपनीय साक्षीदाराचे विश्लेषणावरून तसेच भौतिक व तांत्रिक पुराव्याच्या आधारे संशयित व्यक्ती कैलास सुंदर काशीद राहणार एक वुर्जी वस्ती बोधेगाव तालुका शेवगाव याने मागील वर्षी नामदेव रामा दहातोंडे यांनी त्याच्याविरुद्ध पहिलवान बाबा मंदिरातील मूर्तीची विटंबना केल्याच्या कारणावरून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याच गुन्ह्याचा रोष मनात धरून दिनांक सव्वीस रोजी पहाटे हत्या करून मुंडके पहिलवान बाबा मंदिराचे पाठीमागील विहिरीमध्ये टाकून धड दोनशे मीटर अंतरावर असलेल्या कोरड्या विहिरीमध्ये पुरून टाकले होते. असे तपासात दिसून आल्यानंतर आरोपी नामे कैलास सुंदर काशीद यास सदर गुन्ह्यामध्ये दिनांक चार जानेवारी रोजी अटक करण्यात आली आहे.
सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरटे व सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे, police sub inspector Pravin Mahale, सहाय्यक फौजदार राजू ससाने, सहाय्यक फौजदार Nana Garje, police head constable Chandrakant Kusare, police Naik Ishwar Garje, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, Rahul Khedkar, Prashant Andhale, Eknath Garkal, Sampat Khedkar, Krishna More, Rahul Athare तसेच महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शेवगाव येथील पोलीस कॉन्स्टेबल अमोल ढाळे, राहुल तिकोने तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपीला इतर कोणी साथीदार आहेत का व या गुन्ह्यामध्ये आणखी काही बाबी उघडकीस होतात का, या अनुषंगाने शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील हे या गुन्ह्याचा तपास करत आहेत. महाराष्ट्र All In One साठी इसाक शेख, शेवगाव, अहिल्यानगर.